अशा गोष्टी की ज्या वयाच्या पंचविसाव्या वर्षी केल्या तरच योग्य असतं एक तुमच्या आई वडिलांच्या करिअरविषयीच्या कल्पना कधीच बदलणार नाही असं गृहीत धरू नका ते तुम्हाला समजून घेतील दोन तुमची आजची सॅलरी ही कायम तशीच राहणार नाही शिकत राहिला तर ती नक्की वाढत जाते कदाचित तुम्हाला थोडा जास्त वेळ लागेल तीन लग्नासाठी स्वतःला डेडलाईन देऊ नका योग्य जोडीदार मिळणं जास्त महत्वाचं असत चार तुमच्या जोडीदाराविषयी अपेक्षा लिहून काढा दोघेही नोकरी करणारे असाल तर हे टाळू नका पाच आर्थिक साक्षरता फार महत्वाची आहे त्याविषयी शिकत राहा सहा जेवढे जमतील तेवढे पैसे वाचवा सेविंग वाढवत राहा आणि गुंतवणूक कशी करायची हे समजून घ्या सात पैसा कमावणं वापरणं वाचवणं आणि वाढवणं यातला फरक समजून घ्या लवकरात लवकर आठ वागण्यात बोलण्यात आणि कामात लवचिकता असू द्या म्हणजे तुम्ही चुकत आणि शिकत राहाल नऊ ऑफिसमध्ये सगळं शेअर करू नका मित्र बनवा पण काम महत्वाचं आहे हे विसरू नका दहा नवीन पुस्तकं नवीन अनुभव नवीन जागा आणि नवी माणसं यांच्यासाठी पैसा खर्च करणे म्हणजे आनंद आणि गुंतवणूक असं दोन्ही पण असू शकत अकरा शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर लक्ष द्यायची वेळ आज आहे जिम योग खेळ यासाठी वेळ द्या बारा शाळेतले मित्र हे सगळ्यात जवळचे मित्र आहेत त्यांच्या संपर्कात राहा तेरा नातेवाईकांना नाही म्हणायला शिका सगळे कार्यक्रम महत्वाचे नसतात चौदा कुठलंही वाईट व्यसन ही काळाची गरज म्हणून लावून घेऊ नका तुमचे नियम तुम्ही पाळा पंधरा न्यूट्रिशन सकस आहार समजून घ्या आणि सत्तर ते ऐंशी टक्के तरी पाळण्याचा प्रयत्न करा सोळा तुम्हाला आवडतात त्या गोष्टी करणारे समविचारी लोक शोधा आणि त्यांच्या सोबत राहा काम खेळ छंद इत्यादी सतरा तुम्हाला काय करायचं आणि काय नाही याचा निर्णय तुम्ही घेऊ शकता हे स्वतःला सांगत राहा भूतकाळ चांगला वाईट कसाही असला तरी तो तुम्हाला पुढे जाण्यापासून असेल तर एकोणीस आता तुमच्याकडे भरपूर वेळ आहे तुमच्या वैयक्तिक प्रोजेक्ट वर काम करायला वेळ काढा वीस तुम्हाला सल्ला देणारा त्या विषयात किती खोल आहे हे कोणाचाही ऐकू नका आपण त्यात काही केलेला किंवा शिकत राहणार असेल तर मग त्याच्याकडून शिकून घ्या सगळ्या चुका आपण करायची नसते मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली आवडली असेल तर लाईक शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद